उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सभेत शरद पवारांचा जयजयकार झाल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. ambegaon विधानसभेतल्या मंचर या गावात सोमवारी झालेल्या अजित पवारांच्या सभेत हा प्रकार घडल्याचं स्पष्ट झालंय. नंतर इतर कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करणाऱ्या व्यक्तीला बाहेर काढलं असलं तरी दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघात असा प्रकार दुसऱ्यांदा घडला आहे. त्यामुळे दिलीप वळसे पाटलांना ambegaon चं मैदान जड जाणार असल्याची जोरदार चर्चा रंगली. अजित पवारांच्या उपस्थितीत पार पडत असलेल्या सभेमध्ये थेट शरद पवारांच्या नावाचा जयजयकार केल्याचे दोन व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहेत. काही जणांनी घोषणाबाजी करणारा तो व्यक्ती हा मद्यधुंद अवस्थेत असल्याचं म्हटलं, तर काहींनी त्या व्यक्तीला नंतर मारहाण करण्यात आल्याचं म्हटलंय.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.